तर चला तर मंडळी, आज आपण लग्नाच्या पंक्तीमधील वऱ्हाळ्यांची भाजी म्हणजेच गंगाफळची भाजी किंवा काशीफळाची भाजी म्हटल्या जाते, ती भाजी आपण भंडाऱ्यामध्ये पण बनवू शकतो. सध्या पितृपक्ष चालू आहे, त्यामुळे तुम्ही ही भाजी बनवू शकता. त्यात अजिबात कांदा लसणाचा उपयोग केलेला नाही आहे. एकदा का तुम्ही बनवली नक्कीच बोटं चाटून पुसून खाल, एवढी छान आणि चविष्ट रेसिपी. सेम आचारी करता त्याच पद्धतीनं. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्या ठिकाणी भाजी बनवण्यासाठी अर्धा किलो काशीफळ घेतलेलं आहे. आमच्याकडे काशीफळ म्हटलं जाते किंवा गंगाफळी म्हटलं जाते. कोणत्या भागामध्ये गंग लाल भोपळ्याची भाजी म्हटल्या जाते. तुमच्याकडे काय म्हणतात त्या भाजीला मला नक्की कमेंट्स करून सांगा. ती भाजी जी आहे ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि वरची जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहेत. आता सध्या पितृपक्ष चालू आहे, त्यामुळे आवर्जून ही भाजी बनवल्या जाते. तर काशीफळ जे आहे त्याला आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही लहान मोठे साईज तुम्ही कसेही कट करू शकतात, कारण ते शिजल्यानंतर खूप पटकन शिजल्या जाते, त्याला फार जास्त वेळ लागत नाही. काशी फळ निवडताना नेहमी हिरव्या पाठीचं निवडायचं, त्यामुळे भाजी अजूनच चवदार लागते. आता याचे आपल्याला लांब सडक असे कट करून घ्यायचे आहेत. आपल्याला सेम आचारी करता त्याच पद्धतीने बनवल्या जाते. खानदेशामध्ये लग्न कार्य असलं तर आवर्जून ही भाजी बनवल्या जाते. सेम त्याच पद्धतीची भाजी आपल्याला बनवायची आहे. तर काशीफळ जे आहे ते आपल्याला कट करून घ्यायचे आहे. थोडंसं जर तुम्हाला खूप मोठे वाटत असेल तर अजूनही बारीक केले तरी पण चालतं. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण भाजीचे कट करून घ्यायची. तर भाजी आपल्याला पूर्ण कट करून घेतलेली आहे. लगेचच मसाला तयार करून घेऊयात. तर मसाला करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला खलबत्ता घ्यायचा आहे आणि त्यातच आपल्याला अर्धा इंच आलं आणि हिरवी मिरची घ्यायची. पाच ते सहा हिरवी मिरची घेतलेली आहेत, कमी जास्त तुम्ही घेऊ शकतात. आता जे हिरवी मिरची आणि आलं जे आहे तुम्ही मिक्सरमध्ये पण डायरेक्टली करू शकता, पण मिक्सरमध्ये न करता मी खलबत्त्यातच जरा ठेसून घेणार, म्हणजे थोडंसं जाडसर, कारण जाडसर असले की खूप छान असं अजून चव चांगली लागेल, म्हणून आपल्याला खलबत्त्यामध्येच आलं आणि हिरवी मिरची ठेसून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं जाडसर इथं करून घ्यायचं आहे. तोपर्यंत लगेचच फोडणी करायला घेऊया आपण. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल मी या ठिकाणी थोडं जास्तच घेणार आहे, एक ते दीड पळी तेल इथं घालून घेणार आहे. आता तेलामध्ये घालण्यासाठी मी एक चमचा अख्खे धने घेतले जे ठेसून घेतले खलबत्त्यामध्ये, एक चमचा बडीशोप, धने आणि जिरे घेतलेले आहेत, ते आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचे. सेम आचारी याच पद्धतीनं करता खूप छान टेस्ट लागते. एकदा का अशा पद्धतीनं नक्की बनवून बघा. तो ठेचलेला ठेसा होता आपण खलबत्त्यामध्ये हिरवी मिरची आणि आल्याचा, तो त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे. त्यामध्ये आपण कांदा लसूण वापरत नाही, त्यामुळे ते हे पितृपक्षात ही भाजी तुम्ही बनवू शकतात. आता सध्या पितृपक्ष चालू आहे, त्यामुळे आवर्जून ही भाजी बनवल्या जाते.
आणि खानदेशामध्ये लग्न कार्य असो का कुठलाही कार्यक्रम असो, डाळबट्टी बनवली तर त्यामध्ये आवर्जून ही गंगाफळ किंवा काशीफळ भाजी किंवा वांग्याची भाजी केल्या जाते. पण आज आपण सेम त्याच पद्धतीनं काशीफळची भाजी बनवत आहे. मसाला चांगला तेलात परतून घ्यायचा आहे. एक चमचा हळद आणि धना पावडर घालून घ्यायची. तेलामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. जे आपण काशीफळ कट केलेलं होतं स्वच्छ धुवून ते त्यामध्ये आपल्याला मसाल्यामध्ये घालून घ्यायचे. कारण या भाजीला पाणी वगैरे काही लागत नाही, वाफेवरच ही भाजी चांगली शिजली जाते. म्हणजे पाणी न घालताच भाजी चांगली शिजते. तुम्ही डायरेक्टली कुकरमध्ये पण ते लावू शकतात, पण कुकरमध्ये न लावता मी आपण इथं कढईमध्ये करून घेणार आहे. फार जास्त वेळ लागत नाही भाजीला, पटकन होते. तुम्हाला कुकरमध्ये जर करायचं असेल तर फक्त एक शिट्टी होऊ द्यायची, मस्त आपली भाजी पण इथं तयार होते. नॉर्मल आपण रेग्युलर भाजी करतो ती कुकरमध्ये केली तरी चालतं. आता ही भाजी आपल्याला आचारीसारखी करणे म्हणून मी इथं कढईमध्ये बनवत आहे. आता कट केलेला काशीफळ त्यात घालून घ्यायचे आणि पुन्हा आपल्याला तीन ते चार मिनटं काशीफळ चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यात मी अर्धा चमचा इथं साधं मीठ घेतलेलं आहे जे रेग्युलर वापरतो ते, आणि अर्धा चमचा इथं काळं मीठ घेतले. काळं मीठ मात्र तुम्ही आवर्जून घाला, खूप छान असं टेस्ट लागते, एक वेगळीच चव त्याला येते. जर तुम्हाला काळं मीठ नसेल घालायचं तुम्ही नाही घातलं तरी पण चालतं, पण मी अर्धा चमचा इथं काळं मीठ आणि साधं मीठ पण इथं वापरलेले आहेत, म्हणजे अर्धा अर्धा चमच इथं. आणि ते पूर्ण आपल्याला भाजी पुन्हा तेलामध्ये परतून घ्यायची. आता त्यामध्ये मी एक चमचा इथं हिंग घेतलेला आहे, हिंग पावडर. जर तुमच्याकडे खडा हिंग असेल तर तुम्ही थोडासा वापरला तरी पण चालतं. माझ्याकडे हिंग पावडर आहे पण मी इथं एक चमचा इथं हिंग पावडर घेतलेली आहेत. आणि पुन्हा आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता त्यात मी एक चमचा इथं काश्मीरी लाल तिखट घेणार आहे. ते अजिबात तिखट नाही, फक्त रंग येण्यासाठी इथं वापरत आहे. एकच चमचा इथं घेतलेले, म्हणजे खूप छान असा रंग आहे ना. आपण हिरवी मिरची पण फोडणीमध्ये घातली होती, पण आता थोडंसं काश्मीरी लाल तिखट घातले म्हणजे खूप छान असं रंग येणार भाजीला. आता तेलात चांगलं परतून घ्यायचे आणि एक चमचा इथं कस्तुरी मेथी घालायची, म्हणजे खूप छान असा फ्लेवर येतो कस्तुरी मेथीला. तुम्ही घालत नसेल तर आवर्जून त्यामध्ये घाला, खूप छान चव लागते भाजीला. तर एकच चमचा घ्यायचा इथं कस्तुरी मेथी, ते तेलामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची भाजीमध्ये. पुन्हा भाजीला आपल्याला चांगलं एखादी मिनटं परतून घ्यायचं आहे. आता ही भाजी जर म्हटली तर आंबट तिखट गोड अशी असते, त्यामुळे यामध्ये मी एक चमचा इथं आमचूर पावडर घालून घेणार आहे. आता भाजीला चांगलं शिजू द्यायचं, नंतरच त्यामध्ये मी पाऊण चमचा इथं आमसूल पावडर घातले. तुम्हाला आमसूल पावडर नसेल घालायचं, तुम्ही चिंचेचं पाणी घातलं तरी पण चालतं, किंवा एक लिंबू पिळून घातला अर्धा लिंबू तरी पण चालतं, पण लिंबाचं कॉम्बिनेशन याला बरोबर नाही, त्यामुळे मी इथं थोडंसं आमसूल पावडर घातली आहे, किंवा तुम्ही चिंचेचं पाणी घालू शकता. अगदी थोडासा गुळाचा खडा घेतलेला आहे, म्हणजे आंबट तिखट गोड अशी सेम आचार्यांची भाजी आहे.
एकदा का अशा पद्धतीनं नक्कीच बनवून बघा, तुम्ही पितृपक्षात ही भाजी बनवू शकतात अशा पद्धतीनं. मस्त आपली गंगाफळची भाजी म्हणजे काशीफळची भाजी इथं तयार झाली. तर आमची तर काशीफळ जर भाजी म्हटली तर आवर्जून त्यासोबत डाळबट्टी ही आवर्जून केल्या जाते, कारण ते सर्वांनाच आवडते. आज मी डाळबट्टीही बनवली आहे आणि त्यासोबत पुरी पण केलेली आहे. म्हणजे सर्वांना आवडणारा हा आज मेनू केलेला आहे. त्यामुळे आज डाळबट्टी पण बनवली आणि आवर्जून त्यासोबत काशीफळाची भाजी केलेली आहे की तो हाच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे. जसे आचारी करतात सेम त्याच पद्धतीनं अगदी बादली भरून भाजी आपण इथं ठेवलेली आहे. अगदी मस्त आपले गंगाफळची भाजी इथं तयार झाली. तुम्ही गंगाफळ म्हणा की काशीफळ म्हणा, मस्त आपलं सात्विक जेवण इथं तयार झाले आहेत. बघू शकतात अगदी सोपी आणि साध्या पद्धतीची भाजी आहे, सहज कोणीही करू शकतात. एकदा का तुम्ही बनवले नक्कीच बोटं चाटून पुसून खाल, एवढी चविष्ट भाजी आहे. एकदा का अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला माझी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत नमस्कार सगळ्यांना.